नमस्कार. आज महात्मा ज्योतिराव फुले यांच्यावरील हा शेवटचा भाग असणार आहे. तर त्यातील शेवटची गोष्ट, ज्योती मावळल्या. ज्योतिरावांच्या वयाला 60 वर्ष पूर्ण झाली म्हणून त्यांचा एक भव्य सत्कार करावा यासाठी मुंबईच्या मांडवी कोळीवाड्यात लोकांनी मोठा समारंभ आयोजित केला. समारंभाच्या स्थळी ज्योतिराव आले. लोकांनी त्यांच्या जय जयकाराच्या घोषणा दिल्या. अनेक वक्त्यांनी ज्योतिरावांचा आणि त्यांनी केलेल्या कार्याचा खूप गौरव केला. दीनदलितांचा कैवारी, स्त्री शूद्रांच्या शिक्षणाच्या कळकळीचा पुरस्कर्ता, शेतकरी मजुरांच्या कल्याणासाठी तळमळणारा थोर माणूस, जातीभेद, अंधश्रद्धा, अज्ञान, छळवणूक, दृष्टी रूढ परंपरा, धार्मिक थोटांड अशा गोष्टींना नाहीशा करून समानता आणि समृद्धी याकडे समाजाला नेणारा खंबीर मताचा सत्यशोधक, बंडखोर समाजसेवक अशी कितीतरी विशेषणे लोकांनी ज्योतिरावांना दिली. दिव्य प्रकाश देणाऱ्या या ज्योतिरावांना लोकांनी त्या सभेत महात्मा ही पदवी अर्पण केली. तेव्हा ज्योतिराव नम्रतेने म्हणाले, मी एक सामान्य माणूस आहे. आपण सर्वजण या नर्मिकाचे, परम आत्म्याचे अंश आहोत. पण आपणच ते सत्य विसरून भेदीभावाने जे वागतो ते योग्य नाही. उगाच लाचार बनतो. अन्यायाशी झगडून धीटपणे मानानं जगलंच पाहिजे. माझं कार्य तुम्ही सर्वांनी पुढं चालवलंच पाहिजे. या ज्योतिरावाची ज्योत सावित्री आहे. तिचा आदर्श स्त्रियांनी घेतला पाहिजे. मी माझं सारं काम तिच्याच साथीमुळे केलं आहे. आम्ही माणुसकीला मानलं, तुम्हीही मानलं पाहिजे. माझा संदेश सारजण मानतीलच. ज्योतिरावांची साठी उलटल्यावर हळूहळू त्यांच्या जीवनशक्तीची गती मंदावत गेली. त्यांना अर्धांगवायूचा झटका आला. उजवं अंग विकलित झालं. तशातही त्यांनी एक ग्रंथ लिहायला घेतला. त्यांची इच्छाशक्ती मात्र दांडगी होती, जिद्द होती. त्यांच्या दत्तक पुत्रालाच म्हणजेच यशवंताचं लग्न झालं. हडपसरच्या ससाण्यांची गुणी मुलगी राधा ही त्यांना चांगली सून म्हणून लाभली. तिनं सासऱ्यांची सेवा मनोभावे केली. तिचं सासरचं नाव चंद्रभागा होतं. 27 नोव्हेंबर 1890 बुधवार रोजी दुपारपासून ज्योतिरावांची प्रकृती खूपच बिघडली. औषधोपचारांनी थोडं बरं वाटल्यावर त्यांनी आपल्या सर्व लोकांना जवळ बोलवलं आणि शेवटचे 4 शब्द सांगून आपले सर्व कार्य पुढे चालवण्यास सांगितलं. रात्रीचे 12 वाजून गेले, 2 वाजले आणि ज्योतिरावांनी दोन्ही डोळे कायमचे झाकले. त्यांची जीवनज्योत मावळून गेली आणि मग सर्वत्र आकांत उडला. पुणे हळहळले, मुंबई हादरली, सर्वत्र हाहाकार झाला. दुसऱ्या दिवशी अंत्यदर्शनाला लोकांची गर्दी उसळली. अंत्ययात्रा निघाली. सर्वांनी मग ज्योतिरावांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली. यानंतरच्या 7 वर्षात सावित्रीबाईंनी सत्यशोधक समाजाचा आणि ज्योतिरावांच्या सर्व कार्याचा तेज आणि निष्ठापूर्वक फुलवला.
नंतर त्यांनाही प्लेगच्या साथीत सेवा करत असताना प्लेगला बळी पडल्या. झालं, ज्योतिराव गेले. त्यांची ज्योत सावित्रीही संपली. दोन्ही दिव्य ज्योती मावळल्या. सूर्य मावळला, चंद्रही मावळला, सर्वत्र अंधार झाला. तरीही उजेड कायम आहे. महात्मा ज्योतिराव फुले या जगातून निघून गेले. क्रांतीज्योती सावित्रीबाईही त्यांच्या मागून निघून गेली. त्या दोन्ही दिव्य ज्योती मावळल्या, पण तरीही त्यांच्या कार्याचा उजेड कायमच राहिला. त्यांच्या पश्चात त्यांच्या निष्ठावान कार्यकर्त्यांनी मोठं नवल केलं. त्यांनी अश्रूंनी नवीन दिवे पेटवले. सामाजिक, धार्मिक अंधार दूर करण्याचे खूप प्रयत्न केले. त्या सर्व आठवणींची किती साठवण करावी. ज्योतिराव म्हणायचे, सावित्रीसारखी बायको मला मिळाली म्हणूनच मी माझं कार्य करू शकलो. तसंच सावित्रीही म्हणायची, ज्योतिरावांसारखा सत्यवान पती मला मिळाला म्हणून मीही लोकसेवेचं काम करू शकले. पहा, या दोघांचा दुग्ध शर्करा योग जमला आणि या देशात सामाजिक, धार्मिक, माणुसकीचं जणू काही क्रांतियुगच सुरू झालं. अंधारात खितपत पडलेला स्त्री शूद्रांना नवा उजेड मिळाला. गेल्या 100 वर्षात ज्योती सावित्रीच्या स्मरणार्थ अनेक संस्था निघाल्या. त्यांच्या विचार आचारांचा भरपूर प्रचार झाला. सरकारी कार्यालयातून त्यांची छायाचित्र लावली गेली. सत्यमेव जयते हे ज्योतिरावांचे ब्रीदवाक्य सरकारी शिक्क्यावर कोरले गेले. अनेक ठिकाणी त्यांचे पुतळे उभारले गेले. आकाशवाणी, दूरदर्शनवर त्यांचे बहुमोल विचार प्रस्तुत केले जातात. त्यांच्या जीवनावर चरित्र ग्रंथ लिहिले गेले. त्यांच्या जीवनावर चित्रपट निर्मिती झाली. महात्मा म्हणून झाले बहु होतीलही बहु, परंतु यासम हाच, असं श्रेष्ठत्व त्यांनी दिलं गेलं. पुण्याच्या रे मार्केटला फुले मंडई हे नाव दिले गेले. पुण्यातील त्यांचा राहता वाडा राष्ट्रीय स्मारक म्हणून जपला गेला. पुण्याच्या महापालिकेसमोर त्यांचा भव्य पुतळा उभारला. राहुरी कृषी विद्यापीठाला महात्मा फुले कृषी विद्यापीठ हे सन्मानाचं नाव दिलं गेलं. राज्यातील प्रत्येक शाळेतून सावित्रीबाई फुले दत्तक योजना सुरू झाली. मुलींसाठी अनेक ठिकाणी सर्व सोयींनी युक्त अशी वसतिगृह काढण्यात आली. स्त्रियांसाठी अनेक क्षेत्रात राखीव जागा ठेवण्यात आला. अशी कितीतरी उदाहरणे आहेत. ज्योतिराव हे संत होते, वीर संत होते असंही काही लोक म्हणत. त्यात बरंच तथ्य आहे. ज्योती सावित्री यांची शिकवण विचारात घेऊन त्यांची अंमलबजावणी करण्यासाठी अनेक लोक, संस्था आणि सरकारही प्रयत्न करीत आहे. या कामी बरंचसं यशही लाभलं आहे. पण अजूनही संपूर्ण महाराष्ट्र साक्षर करायचा आहे. लोक व्यसनमुक्त करायचे आहेत. जातीभेद नष्ट करायचा आहे. लग्न संस्कार, दशक्रियाविधी इत्यादीवर पैशाची उधळपट्टी करणं थांबवायचं आहे. महात्मा फुले यांच्या विचारांप्रमाणे या देशात लोक जर वागले असते तर सर्वत्र सुखशांती, प्रगती होईल, चांगले दिवस येतील. ज्योती सावित्री या दिव्य ज्योती मावळल्या असल्या तरी त्यांचा उजेड कायम आहे. ज्योतिरावांनी त्या काळी मांडलेल्या अनेक विचारांपैकी काही मौलिक विचार आज आपण ऐकणार आहोत. मोठ्या पगारांचे अधिकारी कमी करावेत. राज्यकारभारावर होणारा खर्च कमी करावा. सरकारी पैसा युद्धाच्या बाबीवर खर्च करू नये.
नवीन पतपेढ्या सुरू करून शेतकऱ्यांचे, कामगारांचे, मजुरांचे प्रश्न सुटणार नाही. परकीय भांडवलदारांना व्याजाच्या रूपाने जो आपला पैसा जातो तो बंद करून टाकावा. शेतकरी, कष्टकरी कर्जमुक्त झाले पाहिजेत. प्राथमिक शिक्षण सक्तीचे आणि मोफत करावे. सामान्य आर्थिक परिस्थितीच्या पालकांना आपल्या मुलामुलींसाठी सर्व शिक्षण देण्यास समर्थ करावे. शिक्षण खर्च कमी करावा. मुलामुलींसाठी सर्व सोयींनी युक्त अशी वसतिगृहे काढावी. त्यांना कपडे, पुस्तके, शैक्षणिक साहित्य मोफत पुरवावे. शाळातून धंदे शिक्षण आणि कला कौशल्याचे शास्त्रीय ज्ञान मातृभाषेतून दिले जावे. व्यायाम आणि लष्करी शिक्षण दिले जावे. व्यसने, बालविवाह, गोवध यांना बंदी घालावी. सर्वत्र मानवी हक्कांची जपणूक करावी. अश्लील गीतांना, चित्रांना बंदी करावी. शेतीसाठी पाटपाण्याची मुबलक सोय करावी. फळबागा वाढवाव्यात, झाडे तोडू नये. समता, स्वतंत्रता, मानवता सर्वत्र नांदावी. सत्यपरता नाही धर्म. वृद्धांची, अपंगांची, दीनांची काळजी घ्यावी. स्त्री शूद्रांना सन्मानाने वागवले पाहिजे. धार्मिक, सामाजिक अप्रतिष्ठा आणि अन्याय दूर करून सर्वांचं कल्याण साधलं पाहिजे. एका ईश्वरास भजावे, सद्वर्तनाने वागावे, सर्वांनी बहीण भावंडाप्रमाणे वर्तावे, सर्व मनुष्यांना सारखेच हक्क असावेत, जातीभेद नसावा, स्त्रियांना आणि पुरुषांना सारखेच हक्क असावे. अनेक वाईट चालींचा संबंध धर्मांशी लावलेला आहे, तो तोडावा.